कारण 4 तारखेला 49 भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले 10 भिक्षुकांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर त्यामध्ये 4 जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले 4 जण पळून गेले. म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. 4 जण पळून गेले आणि 2 या ठिकाणी उपचार घेत आहे.
विसापूर भिक्षुक गृह तेथून त्यांची तब्येत नाजूक झाल्यामुळे <clears throat> 3 लोक बाळासाहेब रामराव आगरे, रमेश गंगाधर सूर्यवंशी, रामदास सखाराम निकम यांना ॲडमिट केलेलं होतं सिव्हिल हॉस्पिटलला. हे आणि ह्यांच्यासोबत इतर त्यांचे 5 साथीदार होते. या सर्वांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. या तिघांना 8 तारखेलाच ॲडमिट केलेलं होतं, परंतु सदर तिघे इसम हे 8 तारखेलाच दुपारी 8 एप्रिल 2025 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून मिसिंग आहेत हॉस्पिटलमधून. सदर बाबतीत मिसिंग क्रमांक 59/2025 अशी तोफखाना पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली आहे. सदरचा तपास चालू आहे. तपासी अधिकारी हवालदार आवाड आहेत आणि या तिघांचाही शोध आम्ही घेत आहोत. लवकरात लवकर शोध लागेल. 9 तारखेला.